बघा कसला प्रेशर आहे पाण्याचा. कडक कवटाची कुर्ली.
बघू.
चिंबोऱ्या बघा बिसलेरीच्या पाण्यात. चला हे बघताय कसा माल आहे, सगळा मिक्स आहे, म्हणजे मसाला आहे, हळद आहे, चिकन मसाला पण त्याच्यामध्ये. मस्त पहिला मिक्स करून असा कडक कडक चिंबोऱ्या अशा भरलेल्या कवटाच्या तोपर्यंत देव आपण झाकण. बघा मस्त आता आपला जा होत आलाय उकाळ कडक. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी आपण पुन्हा एकदा आलो आपल्या आग्रावर, अविनाश दादाच्या आग्रावर. आणि ही बघताय आपल्या आग्रावरची उगर फ्लाय लावली आहे अजून बघताय. ही आपली जाली. पाणी सध्या भरपूर आहे कारण वरचं पाणी पडलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी भरपूर आहे. प्लाय वगैरे एकदम पॅक करून ठेवलेत. बघू आपण प्लाय खोलू. प्लाय खोलल्यानंतर आता पाणी जास्त आहे बोलल्यानंतर चिंबोऱ्या शंभर टक्के येतील, चिंबोरी येतील. कारण चिंबोरी आता कशी सध्याची उतरण आहे, उतरण असल्यानंतर चिंबोरी ती लगेच खाली उतरतं, कारण ते आता चिंबोऱ्या पण कशा एकदम भरलेल्या खाली उतरतील चिंबोऱ्या लगेच प्लायमध्ये दुपारी पण येतील. चिंबोऱ्या जर भेटल्या तर मस्त चिंबोऱ्यांचा आंबट Kalwan आणि रस्सा कडक बनवू. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल, कारण एवढ्या भरल्या असतात ना चिंबोऱ्या की माणूस बघूनच त्याला चिंबोऱ्या बा म्हणजे त्या चिंबोऱ्या बघूनच माणूस असं प्रेमात पडतो चिंबोऱ्यांच्या, अशा चिंबोऱ्या असतात त्या. तर चला बघू आपण पहिला दादा आला येते आता, आला का प्लाय खोलू, नंतर बघू काय करायचं ते, काय पडते बघू. चला आता दादा आलाय, दादा आता प्लाय पहिला खोलतोय, पण आपल्याला ते चिंबोऱ्या पाहिजे. काठ्या टाकल्यान
मच्छी बघू ना आपण.
बघा, फक्त कागद कारला नुसता तरी पाणी फटीतून पाणी कधी जावं लागलं बघा. बघा कसला प्रेशर आहे पाण्याचा, आवाज बघा कसा येते, टाप टूप टाप टूप आवाज येते नुसता. आता बघा चिंबोऱ्या तर शंभर टक्के येतील आपल्याला. चला आता पाणी भरपूर टाइम झाला, म्हणजे एक तास झाला आपण पाणी सोडलाय. बघू काय आलाय.
मासा आला एक मोठा. हे बघ मासा दिसत असेल.
लगेच नाही हटणार.
पाणी असते ना पायपान, मग तो पाणी जवळ जाईल.
पाणी असते ना पायपान,
तो बघ मासा बघ येऊन सोडला, पण
जालीन बसते नाही राहायचा चिपकतंय.
जालीन सोडला.
एट्या उठल्या दोन गवताच्यात
कवटाचे तो दोन चिंबोरे दिसताना एक बोईट सोडला दिसतंय.
गांधी आहे ना,
या बघ या दिसतात चिंबोऱ्या, ही कवटाचीच आहे.
हा पण कवटाचे
ती बारकी आहे, ती जाऊ दे. इथं दोन दोन कवटाच्या आत इथं आत घुसली एक.
दोन कवटाचे. ए किधर गया?
ती पायाची मग ते पाय हो
परत पाणी
जेली कोपऱ्यान कोपऱ्यान जेली, तेच कोपऱ्यान जेली.
बघ
ती पाय समोर समोर. हा ती कवटाची आहे,
अजून बघ
कडक कवटाची कुर्ली कडक आहे. माल आहे, माल भरलेला एकदम. आतमध्ये फटिंग घुसली. हे बघ मास वावर टाकलेला मास पण आणलं नाही, एकदम जिवंत कडक. म्हणजे दिवसभर इथं हे प्रोग्राम चालूच असतं. तर आम्ही प्लाय खोलला आहे का चिंबोऱ्या चिंबोऱ्या बनवायच्यात आम्हाला त्याच्यासाठी, आणि मासं वखर काढून आणलं जाळ टाकून. आपलं आता कालवणासाठी आहे ना, आपण मस्त चिंबोऱ्या काढू. चिंबोऱ्या ऑलरेडी आहेत. या बघा, या दाखव त्या.
रिक्षा आली.
हे बघ चिंबोऱ्या बघ अशा हात कडक एकदम दिसतात. त्याची मस्त त्याची मस्त आता भरले भरलेले आपण घेऊ ब्रँड.
टाइम आहे ना, किती टाइम आहे? अर्धा तास आहे ना? हा मग ठीक आहे, बस बस.
चला आता पहिले आपण काय करू माहिती का, चिंबोऱ्या काढल्या, चिंबोऱ्या साफ करू, सगळ्या भरल्या असेल चिंबोऱ्या दाखवते एकदा कशा चिंबोऱ्या भरल्या त्या. आणि ऊन बघता एकदम कडक ऊन आलाय, भरपूर दिवसानंतर ऊन एकदम डेंजर आलाय. चावायला तयारच होत त्या. बघ इकडे कसे आहे कडक, एक नंबर. हे बघ कडक उलटान कसलं अंगावर बघ. आता आपण आपल्यासाठी पाहिजे बोलल्यानंतर भरल्याच येणार ना. हे बघ फुल
एक नंबर.
नॉर्मली कशा जालीवर जे येतात ना चिंबोऱ्या उतरायला, त्या चिंबोऱ्या भरल्या असतात, कारण भरलेली चिंबोरी शिवाय चिंबोरी नॉर्मल अशी उतरत नाही. आणि हे सीझन पण आता चिंबोरीचं भरलेल्या चिंबोरीचं आहे, उतरणीचा सीझन आहे. आणि हे उतरणीला चिंबोऱ्या नॉर्मली तुम्हाला भरल्याच भेटतील. तर डोलं बंद केलं तरी सांगेल एखादा का चिंबोरी भरली असेल. ही बघ फुल भरली असेल, फुल. ही बघ फुल भरलेली, असा हाय माल. आता मस्त आहे ना, त्या साफ करू आपण. खोलून तर दाखवलं ना तुम्हाला कशा आहेत कडक एकदम ना. आता मस्त साफ करू द्या पहिले. हे बघ, हे उकटल्या का चिंबोऱ्या अशा उकटल्या का, तर त्याच्यामध्ये दोन फिल्टर असतात. तुम्हाला माहिती आहे, इथे समोर एक फिल्टर असतं आणि हे फिल्टर असतं. एक त्याची पिशवी असतं आणि हे फिल्टर. पिशवी पण दाखवून तुम्हाला, कवटीमध्ये असतं पिशवी. आणि हे जर अख्ख्या ठेवल्या तर हे फिल्टर निघत नाही, कारण त्याच्यामध्ये बघा हे बघ, असं दिसते बघा, हे असं चिखोल असतं, चिखलाचं पाणी असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो काढणं गरजेचं असतं. आणि हे मागशी असतं हे बघ, हे बघ, पूर्ण असा चिखलासारखा असते नुसता. मग तो काढायलाच लागतं ना आपल्याला, काढणं गरजेचंच आहे, नाही तर परत तो सगळा मिक्स आपले कालवणान होईल. हिचा बघ असा ऑरेंज ऑरेंज आहे एकदम, असा वर बघताय असा ऑरेंज ऑरेंज एकदम वेगळा आहे जरा. हे बघ याच्यामध्ये फरक दिसेल बघा, लाल आहे जरा असा एकदम डार्क आहे, लाईट ऑरेंज आहे असा. आता मेन म्हणजे काय माहिती आहे का, ते जे तो पेंदा येईल ना तो कोणचे नशिबान भेटते ना ते आपण बघू. जो रिकामा येतो ती आता पिशवी असते ना खाण्या ठेवायची, ती इथं असतं समोर, हे बघा, आणि ती इथून क्लिअर निघतं.
बाकी काय ते मेंदूर आणि कवटच असतं. आपण कवट्या का अख्ख्या ठेवतो माहिती आहे का? कारण कवट गोड टाकला त्याच्यामध्ये तो Kalwan असा पण जर होईल, पण कवट्या ना ठेवला तर आपला कवट्यांची कारून खावायला भेटेल. कारण कशा एकदम अशा भरले आहेत बघा, एकदम जा एकदम पूर्ण अशा भरले आहेत, त्याच्यामुळे तो आपला व्यवस्थित खावायला भेटेल नंतर काढून त्यांची. मस्त आपण आता धुवून घेऊ, कारण धुवायला तर पाहिजेच. चिंबोऱ्या बघा बिसलेरीच्या पाण्याने धुतला, बिसलेरीमध्ये फुल सोय चिंबोऱ्यांची. शेवटी Kalwan कसा काय टाकला तरी शिजणारच आहे. परत एकदा चला आता काढते. चला हे बघताय कसा माल आहे, फक्त कमेंटमध्ये कमेंट करा फक्त कसा माल आहे, आहे की नाही? नुसता भरलेला माल एकदम कसा लाल लाल दिसते सगळा, आहे की नाही? माल काम पच्चीस आहे की नाही? याला काम पच्चीस बोलतो, काम पच्चीस काम पच्चीस केव्हा बोलतो? जेव्हा अशा चिंबोऱ्या येतात ना तेव्हा मी काम पच्चीस बोलतो. तेव्हा इकडं आमचं इकडं काम पच्चीस चाललंय ना, या आई ब वावराचं काम परत एकदा पच्चीस केलंय. कसलं आणलं हा झालं, कडक झालं, कडक एकदम. तर मस्त बघताय आता आपला काम साफ करून एकदम व्यवस्थित झाले. आता घेऊ आपण आंबट बनवायला करू आपली याची कडक सुरुवात, कारण आता लय भूक लागली. एक वाजला म्हणजे आपलं काम झाला. तुम्ही इथं आम्ही किती प्रयत्न केला तर दोनच्या आधी आमचं जेवण होईना, अकराला आलो ना तरी पण ते दोन वाजलं. चला आता मस्त या रेसिपीचा आनंद घ्या. लसूण मस्तपैकी पहिले आपली ग्रेव्ही बनवू. आपली तुम्हाला नेहमीची पद्धत माहिती आहे, तुम्हाला माहितीच आहे, आपला नेहमी जुगाड असतं, आपल्या इकडं पाहिजे असं साधन कवाच नसतं, काही ना काही जुगाडच आपण करतो. अयो मसाला बघता याच्यामध्ये आहे ना सगळा मिक्स आहे, म्हणजे मसाला आहे, हळद आहे, चिकन मसाला पण त्याच्यामध्ये. तो आता मग टाकू. हा घरच्या मसाल्याचा कसा सुगंध एकदम असा भारीच येतो. मस्त पहिला मिक्स करू, असा कडक कडक आहे ना,
वास एक नंबर आहे.
सुगंध कसा आहे मसाल्याचा जबरदस्त ना. घरचा तो घरचा मसाला तुम्ही किती आणा मार्केटशी, मसाला जवळजवळ मसाला आपला रेडी झालाय बघा. आता थोडंसं तेल घेऊ आपण, तवरास आहे तो आपले. ग्रेव्ही एकदम जबरदस्त होणार आहे. थोडा आपली ग्रेव्ही म्हणजे आपला सगळा मस्त मसाला तो रेडी झाला आहे. फक्त पाणी टाकू आपण, कारण आपला भाकरी पण आहे, जास्त पण पाणी टाकायचं आपण. ते पाण्याला पहिला थोडासा उकल घेऊ, त्याच्यानंतर आपला त्या सगळा जो आयटम आपला आणलं काम पच्चीस आयटम ते टाकू आपण. मस्त मीठ पण अगोदरच घेतून, सगळ्यांना माहिती आहे मीठ अगोदर का घेतून. मीठ अगोदर शिजवला ना तर त्याला एक म्हणजे जास्त एकदम व्यवस्थित शिजतं, लवकर शिजतं. आणि तुम्हाला नंतर टेस्ट करून त्याच्यामध्ये कमी जास्त पण टाकता येतं. नंतर जेव्हा आपण टाकतो मीठ तेव्हा जर टेस्ट म्हणजे शेवटी काय फरक पडतं. आत्ता उकल घेऊन जर मीठ टाकला तर कमी असला टाकता येतं, म्हणून पहिलाच कमी टाकायचा थोडा आणि शिजवून घ्यायचा. चला आपला पाहिजे ग्रेव्ही पाहिजे आपल्याला. आपला भात नाही आज, भाकरीच आहेत, त्याच्यामुळे काय जास्त पण आपण रसा बनवायचो नाही, थोडासा बनवू, लागला तर पाणी टाकू. पहिली मस्त आपली ग्रेव्ही, ग्रेव्हीला उकल घेऊ, नंतर करू आपला काम पच्चीस इकडे बघा. नंतर आपला आहे माल मसाला लागला पाणी टाकू आपण, पहिला उकल घेऊ. तर बघताय मस्त आता आपला Kalwan उकललाय, त्याच्यात टाकू आता आपल्या चिंबोऱ्या. चला चिंबोऱ्या थोडं इकडे जवळ घे, याच्यात घे, याच्यात घे. हे बघा अशा भरलेल्या कवटाच्या चिंबोऱ्या या कावाला. चला शिंगरा बिंगरा टाका सगळा.
नुसतं हुशार करत नाही.
ग्रेव्ही मस्त आपली एकदम जार झाली आहे, बघताय एकदम जबरदस्त ग्रेव्ही झाली आहे.
हुशार कधी
हा जार झाली एकदम. हे बघा,
नको बाबा,
हा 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 सुगंध बघा, सुगंध बघा. या आणू शिकतीन चिंबोऱ्या, टाइम नाही लागायचा. पेशंट बरोबर का नाही?
एक नंबर बस.
चला मस्त थोडासा पाणी,
काय नको नको आहे का?
बस ना. आता या थोड्याशा आपल्या चिंबोऱ्या आता उकलतान तोपर्यंत देऊ आपण झाकण. थोडा वेळ आपण झाकण देऊ, उकळ घेऊ, मस्त कडक शिजल्यावर घेऊ खावाळा ताव मारला. जवळ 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 जवळ. ओ हो हो हो, उकल बघा कसा आलाय कडक, एकदम जबरदस्त.
हो, तेजस ने कॅप किया मला लेट सबकी पेटा आहे इकडं.
हा हा हा, सुगंध पण तेवढाच जबरदस्त आहे बघा. मस्त आता आपला जा होत आलाय उकाळ कडक.
तुला चांगला ओळखतंय, अख्ख्यानं ओळखतंय सगळ्यांना म्हणजे गावात.
आता होईल आंबट रेडी झाली. एकदा रेडी झाला ना का दाखवतोय बा कसा कडक काम पच्चीस. चला आता आपला बघताय आंबट झालाय, शिजलाय आणि थोडासा आटलाय पण कडक एकदम बघा, एकदम जबरदस्त झालाय. ओ हो हो हो, आता झाली आपली सुरुवात. मस्त बसू जेवाला. रुपया घेरे जर दाखव इकडे बघ कसा. हा हा हा, कडक.
घे चल,
इकडे बघा, बसलेली माणसं आपोआप लांबशी उठून जवळ आली. शिजले शिजले घे
घे, भूक लागली, घे चल, वाढ वाढ.
घे घ्या घ्या तुम्हाला घ्या.
वार आता प्रत्येकाने प्रत्येकाचा घ्या.
ह्यो तर जेवणार नव्हता. हा अरे बाबा कवटा कवटा खाते बघ, कोटाने बोलणार. बसा रे जेवायला बसा सर्वांनी.
हम्म,
ए शिंगे
थोडं अंडा हे बघ, लाल लाल अंडा हे बघ. हा गरम मरणाचा आहे हे. चिकन लेग पीस
याला भरलीस कवटी जाऊ
हे फोड असा.
रुपयाचे कर बंद कर.
हा, पहिल्यांदा सांगा.
हे हे बघ कसं अंडा, हे बघ, आला होता ना अंडा.
हा घे.
भरलेत फुल एक आहे फुल
मित्रा काय खातोस तू?
चिंबोरी.
कुठून आलाय?
दाखव कसं काय, कुठून आलाय तू?
मी कराडावरून.
दाखव अंडा बिंडा दाखव चिंबोरीचा कसं काय आहे का, भरलेली आहे पूर्ण?
हे बघा, एकदम भरलेले आहे.
भरलेली का? तर मस्त बघताय आपली प्लेट भरून घेतली आहे. चिंबोऱ्यांचा आंबट आणि भाकरी, आपली तांदळाची भाकरी जबरदस्त करतो काम. इकडे बघ कपली चिंबोरी.
नाही, हे थोडेच काढले मी फक्त काढून ठेवले. अंडा फक्त काढलाय बा, अंडा लाल लाल.
खावाला खावाला सुरुवात. चला जोर घालायला करू सुरुवात. अखरा ऑलरेडी लोकांनी जोर घातली, भाकरी कपल्या.
तुला येते का काढता? हे बघ असा फोडायचा आहे बघ, इथून फोडायचा.
हा, काय काढला की
ट्रेनिंग चालू आहे.
चालू आहे.
हे बघ कशा भरलेल्या आहेत बघ, पूर्ण आहे बघ. हे सगळा गोल खावाला मजा.
कापले की हे काय?
डायरेक्ट इथं चिंबोऱ्यांशी उपवास कडक. हा झालाय पण भारी. तर इथं आज झालाय काम पच्चीस, कारण चिंबोऱ्या नुसत्या सगळ्या होत्या कवटाच्या चिंबोऱ्या. हा बस डायरेक्ट उपवास सुटला. रुपयाला कांद्याची कमी पडली. या खावा तुम्ही, भारी आहे, भारी. का आता भूक लागली ना अशा वेळी काय असतं भारी काय साधा काय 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 खाबत पोट भर एकदाशी. चला चला आता मी मस्त खपवतो कारण भूक लागली. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला बाय बाय.
जाता जाता तुम्हाला ताट दाखवतो.
आपली.
माहीत आहे काय काही नाही, हे बघ, आहे अंडेवाली.